महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
जी त्यांनी हाक दिलेली आहे ते मला तरी वाटतं आहे की हा राजकारणाचा स्टंट आहे आहे. जर आरोपीला पकडला आहे, एस आय टीची नेमणूक केलेली आहे, वकिलांची नेमणूक केलेली आहे, फास्ट ट्रॅकवरती चालायचं ठरलं की तातडीने त्याचा निकाल लावायचा. जर हे सगळं झालेलं आहे, आरोपी अटकेत आहे, मग हे सगळं असताना <clears throat> हे करायचं कारण काय, हा एक मुद्दा होतो. त्या दिवसाचा उद्रेक आपण समजू शकत होतो की त्या दिवशीचा जो उद्रेक होता, पोलिसांनी वेळेत केस दाखल करून नाही घेतले, वेळ लावला, जे काय आहे ते ते आपण सगळं मान्य करतो. पण आता जी काय बंदची हाक दिलेला तर आरोपी भेटत नसेल, त्याला पाठीशी कोण घालत असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील तर ते आपण काही गोष्टी समजू शकतो. पण आम्हाला वाटतं आहे की हा राजकारणाचा स्टंट आहे.
नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.